नमस्कार, स्वागत आहे समिंद्रा गोट फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. तर आता रात्रीचे वाजायलेत साडेसहा. तर तुम्हाला दाखवते आमचा रात्रीचा म्हणजे संध्याकाळी कसं आमचं शेड दिसतंय ते आणि कशा लाईट वगैरे लावलेल्या आहेत ती. आज जरा उशीरपर्यंत थांबलेली आहे मी, तिकडच्या शेतातलं सोयाबीन काढायला सुरू आहे त्यामुळं. तर चला मग दाखवते आमचा शेड. तर बघा, हे कुट्टीचं शेड आहे आणि इथं रात्री लावतो आम्ही असा बल्ब. का लावतो तर इथं एवढीच मका राहिली, पण मकाला डुकरं खायला येतात आणि डुकरं ह्या बल्बाला भिवून जातेत. जरा तुम्हाला दाखवते, हे बघा असा बल्ब लावलेला आहे आणि ह्याचे खूप जास्त निघायला लागलेत बघा भोपळे. घरी खायला लागलो तर आम्ही दोन तीन वेळेस खाल्ला आणि कोंबड्यांना टोपलं टोपलं आम्ही कट करून टाकायलो तर साल असं कट कोंबडे खाते. ते बघा छोटासा भोपळा दिसतंय का, तर असे भोपळे लागायला लागलेत. आणि तुम्हाला ह्याच्यातलाच एक दुसरा प्रकार असते, तर तुम्हाला माहीत असेल नक्कीच, तुम्ही जर गावाकडे राहत असाल तर ती गोल भोपळा असते असाच सेम. तर बघा संध्याकाळी वातावरण कसं आहे आणि आता इतकीच मका राहिलेली आहे. तर एकदा भोपळा दाखवते तुम्हाला, संध्याकाळ झालेली आहे पण दाखवतेच, पुन्हा मला नाही दाखवणं होणार, आता लक्षात आलंय तोपर्यंत. तर ते पण लावलेलं आहे, मी ऑनलाईन मागवलं होतं बी, तर त्याच्यातले फक्त दोन तीनच बिया जमल्यात, उगवल्यात, नाहीतर काहीच उगवलं नाही बाकीचं. तर तुम्ही जर ऑनलाईन बियाणं मागवत असाल तर खात्री करून मागवा, आधीचे कोणी घेतलेलं आहे का बघा आणि मगच मागवा. दिसेल आता, कारण जास्त पण रात्र झालेली नाही. तर बघा शिपू आहे आपली ही आणि भोपळा दाखवते तुम्हाला गोल. तर ह्या भोपळ्याला काय म्हणते नक्की कमेंट करून सांगा. असा आहे तर सेम आपला ह्याच्यासारखा लागते, लांब भोपळा असते का तसा लागते. तर ह्याला काय म्हणते, ह्या भोपळ्याला मला नाव माहीत नाही, तुम्हाला माहीत असले तर नक्कीच कमेंट करून सांगा.
तर तुम्हाला दाखवते मधून शेड कसं दिसतंय ती. एकदा एक छोटा व्हिडिओ केलेला आम्ही, काहीतरी काम होतं म्हणून गावाकडे आली होती उशिरा रात्री, आणि त्यावेळेस तर चांगला व्हिडिओ चालला पण होता तो, आणि एकच मिनिटाचा होता पण जास्त नव्हता. मका संपत आली आता, हे बघा अशी मका. आणि धुणं मी पाच वाजता धुतलंय, सव्वा पाच वाजता धुणं धुतलंय आज. आज सकाळीच घेऊन आले होते धुणं करून, पण काही कारणास्तव डब्बल मला आंबेजोगाई जावं लागलं आणि पूर्ण दिवस तिकडंच. तर अंबिकाला आणखी मध्ये बांधायचं राहिले आणि राधिका आणि पार्वती गेल्यात खाली, तिकडं सोयाबीन काढायला सुरू आहे म्हणून. तर तुम्हाला दाखवते बघा रात्री कसं शेड दिसतंय. हे आत्ता धुतलंय मी, पण आत्ताच वाळू घालणार नाही. ही दादाचं पांघरून आहे आमच्या. तर बघा अशी लाईट असते, तर असल्या लाईटमध्ये पण चोरी झालेली आहे संध्याकाळी अशी अवस्था. कुत्र्याला भाकर टाकली मी आणि आता कुत्रं थोड्या वेळानं मध्ये बांधणार, दादा येऊपर्यंत बांधून घेणार. एवढा व्हिडिओ झाला की. बघा कोंबड्या अशा बसत्यात वर आणि खायला त्यांना ज्वारी टाकली खाली, दिसती का नाही मला माहित नाही. तर अशी सगळीकडे ज्वारी टाकलेली आहे आणि शेळ्याचं कुलूप मी लावलेलं आहे बघा. आणि शेळ्यामध्ये कोंडल्यात मी बकरं बांधले, दोन्ही बकरे बांधलेत आणि शेळ्या अशा मोकळ्या बसलेल्या आहेत. आणि बघा कोंबड्या कशा शिस्तीत बसतात कोंबड्या, माणसंसुद्धा एवढे शिस्तीत बसत नाहीत अशा बसतात. तर आणि पाणी बिणी भरून ठेवलंय मी, अशा वर बसायचा नाद असते कोंबड्याला, खाली बसायला आवडत नाही. तर अशी शिडी केल्यानंतर खुश बसतात वर. आणि आपल्या ती गाय आणि म्हैस आल्यानंतर ते दादा तिकडे बांधणार आणि त्यांना रात्रीचा कडबा असतो खायला, तर कडबा टाकणार. तर लाईट गेलेली आहे आणि चार्जिंगचा बल्ब आहे, दिवसभर चार्ज होतोय आणि रात्री लागतं. तर लाईट जाऊन आल्यानंतर बघा कसा प्रकाश आहे, आधी कसा प्रकाश होता. तर असं आहे. इथं फॅनसुद्धा आहे, दिसते का नाही बघा, लाईट गेल्यामुळं दिसणार नाही, पण ही फॅन आहे इथं. तर आणि इथं बाज पण आहे दाजींना झोपण्यासाठी तुमच्या.
दिसत नाहीये, पण बाज पण आहे आणि फॅन पण आहे. तर अशी व्यवस्था आहे आणि रात्री असा शेड दिसतो आमचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आता कुत्र्याला मध्ये बांधते, मग झालंच काम. आणि मग ते जनावर आले की ते बांधतील, मी नाही बांधणार जनावर. आणि कुलपं बिल्प त्यांना लावायला सांगणार आहे दादाला आणि त्याच्या बाबाला, कुणी पण लावू जा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अमू.